राष्ट्रीय आकाशवाणी अमृता प्रकाश आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत देशात गोवा राज्य अग्रेसर असल्याचं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं प्रतिपादन गोवा मुक्ती मुक्तीसंग्रामाचा हिरक महोत्सव आगामी सत्तावीस वर्ष खऱ्या अर्थानं भारतवासियांच्या समर्पणाची कसोटीची असतील पंतप्रधानांचं मत देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर पंच्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्क्यांवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक विचारवंत मागो वैद्य यांचं निधन आणि अॅडलेड क्रिकेट कसोटीमध्ये भारताचा आजवरच्या सर्वात कमी धावसंख्येसह पराभव आता सविस्तर दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत देशात गोवा राज्य अग्रेसर असल्याचं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी म्हटलं आहे गोवा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात आज पणजी इथं बोलत होते गोव्याच्या मुक्तीसंग्रामात त्याग आणि समर्पण दिलेल्यांना राष्ट्रपतींनी आदरांजली अर्पण केली स्वातंत्र्याच्या साठाव्या वर्षात पदार्पण करत असलेल्या गोवा राज्यानं आतापर्यंत प्रगतीचं राष्ट्रपतींनी कौतुक केलं जगातील सर्वात सुंदर किनारा लाभलेल्या गोव्याची प्रगती उल्लेखनीय आहे असं म्हणाले कोविड संकटात गोव्यातील औषध निर्माण कंपन्यांनी अत्यंत महत्वाची भूमिका बजावली असल्याचं राष्ट्रपतींनी नमूद केलं गोव्याचा स्वातंत्र्य संग्राम खूप काळ चालला आजच्याच दिवशी एकोणीश एकसष्टला परकीय सत्तेपासून गोवा मुक्त झाला त्यामुळे आजचा दिवस हा केवळ गोव्यासाठीच नाही तर संपूर्ण देशासाठी संस्मरणीय आहे असं राष्ट्रपती म्हणाले उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोव्याच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत मोदी यांनी या मुक्तीसंग्रामातील वीरांच्या त्याग आणि शौर्याचं स्मरण आपल्या ट्विटर संदेशात केलं आहे दरम्यान आज सकाळी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण झालं सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून आत्मनिर्भर गोव्याचं स्वप्न साकारण्यासाठी पुढे यावं असं आवाहन त्यांनी गोव्यातल्या जनतेला केलं आगामी काही वर्ष आपली संपूर्ण ताकद आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी लावण्याचं सा आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशभरातल्या उद्योग समूह आणि व्यवसायांना केलं असोचॅम फाउंडेशन सप्ताह दोन हजार हो वीस या कार्यक्रमात आज पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बीजभाषण केलं यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते टाटा उद्योग समूहाला असोचॅम एंटरप्राईज ऑफ द सेंचुरी हा पुरस्कार देण्यात आला टाटा समूहाच्या वतीनं रतन टाटा यांनी हा पुरस्कार स्वीकारला देशाच्या विकासात टाटा उद्योग समूहाचं महत्वाचं योगदान आहे असं मोदी म्हणाले नव्या तंत्रज्ञानाच्या स्वरूपात आव्हानं आणि उपाय दोन्ही पुढे येतील असं सांगून ते म्हणाले की सध्याचा काळ हा नियोजन आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा काळ आहे दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारतीय स्वातंत्र्याची शतकपूर्ती असेल त्यामुळे आगामी सत्तावीस वर्ष भारतासाठी महत्वाची असून ही भारताची जागतिक भूमिका निश्चित होण्याची आणि खऱ्या अर्थानं भारतवासियांच्या समर्पणाची कसोटीची वर्ष असतील आने वाले 27 साल भारत के ग्लोबल रोल को ही तय करने वाले इतना नहीं है बल्कि ये हम भारतीयों के ड्रीम्स और डेडिकेशन दोनों का टेस्ट करने वाले हैं ये समय भारतीय इंडस्ट्री के रूप में आपकी कैपेबिलिटी कमिटमेंट और करेज को दुनिया भर को हमें एक बार विश्वास के साथ दिखा देना है और हमारा चैलेंज सिर्फ आत्मनिर्भरता ही नहीं है बल्कि हम इस लक्ष्य को कितनी जल्दी हासिल कर करते हैं ये भी उतना ही महत्वपूर्ण है भारत की सफलता को लेकर आज दुनिया में जितनी पॉजिटिविटी है शायद उतनी पहले कभी नहीं रही जग आता चौथ्या औद्योगिक क्रांतीकडे कूच करत असून भारताच्या यशाकडे पाहण्याचा जगाचा दृष्टिकोन सकारात्मक आहे देशातील युवा स्टार्टअपमधून आहेत संशोधन आणि विकासासाठी अधिकाधिक खर्च केला जात आहे त्याचबरोबर उत्पादन क्षमता वाढवण्यावर सध्या भर दिला जात असल्याचं म्हणाले भारताच्या अर्थव्यवस्थेवर जगाचा विश्वास असून जगातील अनेक देश भारतात गुंतवणुकीसाठी उत्सुक आहेत असंही मोदी यांनी यावेळी नमूद केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवारी व्हिएतनामचे पंतप्रधान न्युएन झुआन फुक यांच्यासोबत दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधणार आहेत या बैठकीदरम्यान परस्पर सहकार्याच्या द्विपक्षीय मुद्द्यांसह प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवरही चर्चा होईल आणि भारत व्हिएतनाम समग्र धोरणात्मक भागीदारीवर भर दिला जाईल भारतीय सेना प्रत्येक संकटाचा सामना करण्यासाठी सक्षम आहे देशाच्या सीमेवर होणाऱ्या कोणत्याही आक्रमणाला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय हवाई दल सज्ज असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज सांगितलं हैदराबादमधील दुंडीगल इथल्या भारतीय हवाई दलाच्या अधिकाऱ्यांच्या दीक्षांत संचालनाची पाहणी केल्यानंतर ते आज बोलत होते सायबर युद्धासारख्या भविष्यातील आव्हानांचा सामना करण्याकरता संरक्षण दलांनी आधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज राहण्याची गरज आहे असंही राजनाथ सिंह म्हणाले केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे कर्नाटकातील पंचवीस महामार्ग प्रकल्प पायाभरणी केली आणि आठ महामार्गांचं उद्घाटन केलं दहा कोटी नऊशे हे प्रकल्प असून हे नवे महामार्ग एक, एक किलोमीटर अंतराचे असणार आहेत या महामार्गांमुळे मोठं परिवर्तन घडणार असून अर्थव्यवस्थेला चालना मिळेल त्याबरोबरच देशातील दळणवळणात सुधारणा होईल असं प्रतिपादन कर्नाटकचे मुख्यमंत्री बी एस यडीयुरप्पा यांनी या प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना केलं बंगळुरू आणि मंगळुरूला जोडणाऱ्या अन्य प्रकल्पांनाही केंद्रा मंजुरी द्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली देशातला कोविड रुग्ण बरे होण्याचा दर आता पंच्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्के झाला आहे आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात एकोणीस एकोणतीस हजाराहून अधिक रुग्ण बरे झाले आहेत त्यामुळे बरे झालेल्या रुग्णांची एकंदर संख्या पंच्याण्णव लाख पन्नास हजारांवर पोहोचली आहे मे महिन्यात बरे होणारी रुग्णसंख्या केवळ पन्नास हजार होती रुग्ण बरे होण्याचं प्रमाण उपचार घेणाऱ्या रुग्णसंख्येपेक्षा तीस पट कायम आहे सध्या देशात तीन लाख आठ हजार रुग्ण उपचार घेत आहेत गेल्या चोवीस तासात पंचवीस हजार एकशे त्रेपन्न नव्या रुग्णांची भर पडली त्यामुळे एकूण रुग्णसंख्या एक कोटीच्या वर पोहोचली आहे देशातला मृत्यूदर हा जागतिक तुलनेत सर्वात कमी म्हणजे एक पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के असून गेल्या चोवीस तासात तीनशे सत्तेचाळीस मृत्यूंची नोंद झाली आता कोविडमुळे मृत्यू झालेल्यांची संख्या एक लाख पंचेचाळीस हजार झाली आहे काल एकाच दिवसात देशभरात अकरा लाख एकाहत्तर हजार कोविड चाचण्या करण्यात आल्या त्यामुळे आतापर्यंत झालेल्या चाचण्यांची संख्या सोळा कोटी नव्वद हजारांवर पोहोचली आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर या ऍपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडियो न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडियो या आमच्या युट्यूब चॅनेलवर पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष दोनशेहून अधिक जागांवर विजय मिळवेल असा विश्वास ज्येष्ठ भाजपा नेते गृहमंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला आहे पश्चिम मेदिनीपूर आज सार्वजनिक ते बोलत होते माजी मंत्री शुभेंदू अधिकारी यांच्या आगमनानं पश्चिम बंगालमध्ये भाजपा मजबूत होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली तृणमूल काँग्रेस पक्षातील भ्रष्टाचार राज्याच्या जनतेला माहीत असून एक एक पक्षनेता पक्ष सोडून जात असल्याचं म्हणाले शुभ अधिकारी यांनी राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा मुकाबला करण्यासाठीच तृणमूल काँग्रेस पक्ष सोडल्याचं म्हणाले आगामी काही दिवसात भाजपा अनेक जण इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलं भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार वीस येत्या बावीस तार्ख, तारखेपासून दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात येत आहे हा महोत्सव दरवर्षी विविध संस्थांच्या सहयोगानं आयोजित करण्यात येतो ऐकूयात दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात येणारा हा सर्वात मोठा विज्ञान उत्सव आहे या वर्षीच्या उत्सवाची मध्यवर्ती संकल्पना स्वयंपूर्ण भारत आणि जागतिक कल्याणासाठी विज्ञान अशी आहे विश्वविख्यात भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजम यांच्या जयंतीला बावीस डिसेंबर रोजी या उत्सवाची सुरुवात होत असून माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीदिनी पंचवीस डिसेंबर रोजी त्याची सांगता होईल वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे महासंचालक डॉक्टर शेखर मांडे यांनी या महोत्सवाबाबत आकाशवाणीला दिलेल्या खास मुलाखतीत सांगितलं की वैयक्तिक पातळीवर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विविध पैलूंबाबत प्रेरणा देण्याचा या महोत्सवाचा उद्देश आहे इंडिया नेशनल साइंस फेस्टिवल की मूल कल्पना ये थी कि, कि किस तरह हमारे प्रयोगशालाओं में जो काम होता है हमारे वैज्ञानिक जो काम करते हैं अनुसंधान तो जो करते हैं उसको हम लोगों तक किस तरह उसकी भावना पहुंचाएं कि लोगों को किस तरह बताए कि अनुसंधान से लोगों का क्या भला हो रहा है समाज का क्या भला हो रहा है तो ये सब हम लोग बताना चाहते हैं और इसी श्रृंखला को आगे बढ़ाते हुए इस साल का आईएसएफ का आयोजन किया गया है भारताचा एकावन्नावा अधिकृत आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव येत्या वर्षात जानेवारीमध्ये गोव्यात होणार आहे यासाठी इंडियन पॅनोरोमा विभागात तेवीस फीचर आणि वीस नॉन फीचर फिल्म्सची निवड झाल्याची घोषणा केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज केली यात इंग्रजी हिंदी ओडिया मराठी संस्कृत मल्याळम गुजराती बंगाली अशा अनेक भारतीय भाषांमधल्या चित्रपटांचा समावेश आहे रेल्वे गाड्यांची उपलब्धता वाढवण्यासाठी रेल्वे मंत्रालयाकडून प्रयत्न सुरू आहेत असं मंत्रालयानं कळवलं आहे प्रवाशांना तिकिटासाठी प्रतीक्षित रहावं लागू नये म्हणून प्रयत्नशील आहे दोन हजार चोवीस पासून केवळ आरक्षित तिकीटच जारी केली जातील प्रतीक्षा यादी पूर्णपणे बाद केली जाईल अशा आशयाच्या वृत्ताबाबत रेल्वे मंत्रालयानं ही प्रतिक्रिया दिली आहे एखाद्या रेल्वे गाडीत जेव्हा बर्थ आणि आसनांच्या उपलब्धतेपेक्षा प्रवाशांची मागणी अधिक असेल त्यावेळी प्रतीक्षा यादीची तरतूद असते यामुळे मागणी आणि आसनांच्या उपलब्धतेत होणाऱ्या चढ उतारांच्या अनुषंगानं ही तरतूद उपयुक्त ठरते त्यामुळे ती बंद करणार नाही असं रेल्वे मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक ज्येष्ठ संपादक आणि विचारवंत मागो वैद्य यांचं आज दुपारी नागपूर इथं निधन झालं ते सत्त्याण्णव वर्षांचे होते प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते गेल्या काही काळापासून आजारी होते वैद्य हे परखड मतांसाठी ओळखले जात होते ते तरुण भारतचे माजी मुख्य संपादक होते एकोणीशे अठ्याहत्तर ते एकोणीशे चौऱ्याऐंशी या काळात ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते वैद्य यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी सरसंघचालक डॉ मोहन भाग गवत महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह अनेक नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे मागो वैद्य हे प्रतिष्ठित पत्रकार होते अनेक दशक त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यात मोलाचं योगदान दिलं भारतीय जनता पक्ष मजबूत करण्यातही त्यांचा सक्रिय सहभाग होता असं पंतप्रधान मोदी यांनी शोकसंदेशात म्हटलं आहे वैद्य यांच्या पार्थिवावर उद्या नागपूर येथील अंबाझरी घाटावर अंत्यसंस्कार होणार आहेत माजी खासदार आणि शिवसेना मोहन रावल यांचं आज गोव्यात हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं तहात्तर वर्षांचे होते दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून पाच वेळा लोकसभेवर निवडून गेले होते मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी माजी खासदार मोहन रावल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे गुरुतेग बहादूर यांच्या शहीद दिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं आणि न्याय आणि सर्वसमावेशक समाजासाठीच्या त्यांच्या दृष्टीचं त्यांनी स्मरण कलि गुरुति बहादूरजी यांचं जीवन धैर्य आणि करुणेचं प्रतीक असल्याचं आपल्या ट्वीटमध्ये मोदी यांनी म्हटलं आहे क्रिकेट कसोटीमध्ये आज तिसऱ्या दिवशी दुसऱ्या डावात भारतीय संघाची अवस्था अक्षरशः दयनीय झाली एक बाद पुढे खेळ दावांकडे धावांची आघाडी होती मात्र यजमान संघाच्या वेगवान भारताचा संघ दुसऱ्या डावात छत्तीस धावांमध्येच गारद झाला एकाही भारतीय फलंदाजाला दुहेरी धावसंख्या उभारता आली नाही भारतीय कसोटी क्रिकेटच्या इतिहासात इतकी वाईट कामगिरी पहिल्यांदाच झाली आहे यजमान ऑस्ट्रेलियाला विजयासाठी केवळ नव्वद धावा करायच्या होत्या दोन गड्यांच्या मोबदल्यात त्यांनी हे लक्ष साध्य केलं बिहार राज्यातील इयत्ता नववीच्या पुढील वर्गांच्या शाळा आणि कोचिंग क्लास चार जानेवारीपासून सुरू करण्याच्या निर्णयाला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन समूहानं कोविड सुरक्षेचे सर्व खबरदारीचे उपाय पाळत वर्ग सुरू करण्याची परवानगी दिली आहे सर्व काही यथास्थित झालं तर आगामी काळात टप्प्याटप्प्यानं खालच्या इयत्तांचे वर्गही सुरू करण्यात येतील सॅनिटायझेशन आणि कोविड सुरक्षा पाळण्याची जबाबदारी सर्व शाळा आणि कोचिंग क्लास यांची राहणार आहे सरकारी शाळांमधील प्रत्येक विद्यार्थ्याला सरकारच्या वतीनं प्रत्येकी दोन मास्क मोफत देण्यात येणार आहेत शेवटी पुन्हा ठळक बातम्या दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत देशात गोवा राज्य अग्रेसर असल्याचं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं प्रतिपादन गोवा मुक्तीसंग्रामाचा तिरक महोत्सव आगामी सत्तावीस वर्ष खऱ्या अर्थानं भारतवासियांच्या समर्पणाची कसोटीची असतील पंतप्रधानांचं मत देशाचा कोविड रुग्ण बरे होण्याचा दर पंच्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्क्यांवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक विचारवंत मागो वैद्य यांचं निधन आणि ऍडलेड क्रिकेट कसोटीमध्ये भारताचा आजवरच्या सर्वात कमी धावसंख्येसह पराभव याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजूनही संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार